आपण पाहत आहे महाराष्ट्र दर्शन न्यूज. पाहूया आजची सविस्तर बातमी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव राजा येथील शिक्षकाचा विद्यार्थी मुलावर जीवघेणा हल्ला. हल्ला खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा येथील जिल्हा परिषद शाळेत गणित चुकल्यामुळे रागावून शिक्षकाने अवघ्या 9 वर्षाच्या विद्यार्थी लहान चिमुरड्यावर अमानुष मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली. पवन इंगळे, वय 9 वर्ष असे चिमुकल्याचे नाव असून वर्ग शिक्षक यांनी मारहाण केल्याचा हा आरोप आहे. ही मारहाण इतकी क्रूररित्या होती की पवनला थेट सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. शाळा म्हणजे ज्ञानाचे मंदिर की मुलावर अत्याचार होण्याचे केंद्र असा संपत सवाल या घटनेमुळे उपस्थित होत आहे. तरी तात्काळ क्रूर शिक्षकावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी विनंती करतो. जर प्रशासनाने व शिक्षक विभागाने कठोर कारवाई व विलंब न केल्यास सर्व पालकांना व विद्यार्थ्यांना सोबत घेऊन लोकशाही मार्गाने आंदोलन करू, असा इशारा विद्यार्थी सेनेचे जिल्हा उपप्रमुख निलेश देशमुख यांनी दिला.
आज कालची घटना अशी आली, आपल्या बुलढाणा जिल्ह्यात खामगाव तालुक्यामध्ये पिंपळगाव राजा एक ग्रामीण गाव आहे, मोठ्या वस्तीचं गाव आहे. त्या गावामध्ये जिल्हा परिषद या शाळेमध्ये इयत्ता चौथीमध्ये शिकणारा पवन नामक मुलगा इंगळे या मुलाला एका शिक्षकाने अमानुषपणे मारहाण केली. या मारहाणीचे पडसाद संपूर्ण जिल्हाभर उमटलेले आहेत. आमची प्रशासनाला आणि शिक्षण विभागाला एकच विनंती आहे की लवकरात लवकर अशा शिक्षकांना निलंबित करून कठोरात कठोर त्यांच्यावर कारवाई करून यांना तात्काळ निलंबन करण्यात यावे आणि ज्या शिक्षकांनी या विद्यार्थ्याला मारहाण केली त्याला कठोर शिक्षा होण्यात यावी. जर याला कुठले प्रशासन, शिक्षण विभाग, पोलीस प्रशासन जर याच्यावर दखल घेत नसेल तर आमच्या विद्यार्थी सेनेच्या मार्फत आम्ही पिंपळगाव राजामध्ये येत्या 2 दिवसात तीव्र आंदोलन करू व संपूर्ण पालकांना सोबत घेऊन, विद्यार्थ्यांना सोबत घेऊन तिथं आम्ही शाळेवर ठिय्या आंदोलन करू आणि जोपर्यंत त्या नराधम शिक्षकाला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही आमचे इथं ठाम ठिय्या मांडल्याशिवाय सोडणार नाही.